छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण. 25 फुटी उंचीचा पुतळा पाहण्यासाठी हजारो शिवभक्त रोह्यात दाखल. रोहा येथील कुंडलिका नदीवरील उभारण्यात आलेल्या शिवसृष्टी परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा न भूतो न भविष्यती असा नेत्रदीपक लोकार्पण सोहळा अत्यंत जल्लोषात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रातील सर्वात उंच 25 फुटी उंचीचा पुतळा पाहण्यासाठी हजारो शिवभक्त रोह्यात दाखल झाले होते. आकर्षक सजावट आणि गडकिल्ल्यांचे स्वरूप परिसराला प्राप्त झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा सर्वांनाच प्रेरणा देत राहील, असे उद्गार युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी यावेळी काढले. एकूणच डोळ्यांचे पारणे फेडणारा हा ऐतिहासिक सोहळा कायम स्मरणात राहील, असे समाधान शिवप्रेमींच्या चेहऱ्यावर झळकत होते. या कार्यक्रमास खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे तसेच अष्टप्रधान मंडळातील प्रमुख सरदारांचे वारसदार, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.